लाडक्या बहिणीसाठी जी योजना आम्ही आणली त्याच्यामध्ये आत्ता 1500 रुपये देतो, आम्ही 2100 रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, आमच्या बेरोजगार युवांसाठी बेरोजगार भत्ता चालू करू. अध्यक्ष महोदय, या बजेटकडे महाराष्ट्रातले सामान्य लोक लक्ष देऊन होते. शेतकरी, युवा, महिला, असंघटित कामगार, छोटे उद्योग, नवीन MIDC बाबतचे कुठले धोरणं त्या ठिकाणी येत आहेत का, विद्यार्थी, हे सर्वच लोक या बजेटकडे अपेक्षा ठेवून होते. पण अध्यक्ष महोदय, जेव्हा बजेट सादर करण्यात आलं, जशी नैराश्य या विधिमंडळामध्ये या अधिवेशनामध्ये असणाऱ्या प्रत्येक आमदाराची झाली, काही लोक बोलून दाखवतात, काही बोलू शकत नाहीत, तशीच कुठेतरी भावना या महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या सर्वसामान्य लोकांचे अध्यक्ष महोदय झाले. इलेक्शनच्या काळामध्ये आम्ही सर्वजण प्रचारामध्ये होतो. इलेक्शन चालू असताना आम्ही भाषणं करत होतो. आज जे सत्तेत आहेत त्यांचे सर्व नेते त्या ठिकाणी भाषणं करत होते. सर्वांचे जाहीरनामे आपण बघितलेले आहेत आणि त्या जाहीरनाम्यामध्ये जर उल्लेख आपण बघितला तर आम्ही सत्तेत आल्यानंतर आम्ही काय करणार असं कुठेतरी सांगण्याचा प्रयत्न सर्व पक्ष तिथं करत होते. आज जे लोक सत्तेत आहेत त्यांच्या जाहीरनाम्यामध्ये आपण जर बघितलं, आम्ही शेतकऱ्याला कर्जमाफी देऊ, लाडक्या बहिणीसाठी जी योजना आम्ही आणली त्याच्यामध्ये आत्ता 1500 रुपये देतो, आम्ही 2100 रुपये देऊ असं त्यांनी सांगितलं होतं. आमच्या बेरोजगार युवांसाठी बेरोजगार भत्ता चालू करू, तिथं आमचे जे शेतकरी आहेत शेतकऱ्यांसाठी भावांतर योजना आम्ही आणू, असं भाषणामध्ये अनेक वेळा अनेक मोठे नेते तिथं बोलून गेले. अध्यक्ष महोदय, ज्या योजना इलेक्शनच्या काळामध्ये सरकारकडनं आणल्या होत्या, घाई गडबडीने आणल्या होत्या, लाडक्या बहीण योजनेच्या बाबतीत तर अध्यक्ष महोदय कागद कमी पडले तरी सुद्धा ॲडव्हान्समध्ये काही महिलांना त्या ठिकाणी पैसे दिले गेले. का? कारण का पुढे इलेक्शन होतं. पण ठीक आहे, पैसे आले, योजना आणल्या, लोकांपर्यंत त्या त्या काळामध्ये पोहोचल्या, लोकांच्या अपेक्षा वाढल्या. आणि मग अध्यक्ष महोदय, अपेक्षा वाढल्यानंतर त्या योजनेकडे आणि सगळ्या गोष्टीकडे बघितल्यानंतर असं कुठेतरी म्हणावं लागेल की लोकांना असं वाटलं की बरंच काय येत्या काळामध्ये जर सरकार हेच सरकार परत आलं तर आपल्याला मिळतील अशी अपेक्षा अध्यक्ष महोदय सामान्य लोकांची तिथं होती. त्यामुळे लोकांनी निवडून दिलं, अभिनंदन करतो, मोठ्या संख्येने सर्व आमदार तिथं निवडून आले. पण आजची परिस्थिती शेतकऱ्याची बघितली नाही तर वर्षभर आपण शेतकऱ्याची परिस्थिती बघितली तर अध्यक्ष महोदय अतिशय हलाखीची परिस्थिती आहे. फक्त सोयाबीनचा अध्यक्ष महोदय इथं मी उदाहरण देतो, सत्तेत असणारे अनेक मोठे नेते शेतकऱ्याला सांगत होते, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला 6000 रुपये देतो आमचं सरकार आलं तर. ठीक आहे, 6000 मध्ये कसा तरी आपला खर्च निघेल असं शेतकऱ्याला वाटलं. सोयाबीन शेतकऱ्यांनी निवडून दिलं, मतदान केलं, कपाशीच्या शेतकऱ्यांनी दिलं, तुरीच्या दिलं, कांद्याचं दिलं, सगळ्यांनी त्या ठिकाणी निवडून दिलं. पण अध्यक्ष महोदय, फक्त वर्षभरात जर आपण बघितलं तर 6000 अपेक्षा ज्या शेतकऱ्याची होती त्या शेतकऱ्याला त्याच्या शेतामध्ये कष्टाने पिकवलेलं सोयाबीन हे किती रुपयाला विकावं लागलं तर 3800 रुपयाला अध्यक्ष महोदय. आणि सरकार कितीला विकत घेते तर 4800ला. आणि आज भाषणामध्ये बोलत असताना अनेक लोक म्हणतायत की सोयाबीन विकत घेतलं. अध्यक्ष महोदय, 50 लाख टन सोयाबीन उत्पादन होतं, त्यातलं 11 लाख टन तुम्ही घेतलं, ते सुद्धा 4800 रुपयाला तिथं घेतलं आणि बाकी शेतकऱ्याला 3800 विकायला लागलं. 6000 आणि 3800 फरक बघितला तर अध्यक्ष महोदय 12,000 कोटीचं नुकसान एका वर्षामध्ये फक्त सोयाबीन या पिकामध्ये अध्यक्ष महोदय झालं. तसंच कांद्याच्या बाबतीत 5,000 कोटीचं, कपाशीच्या बाबतीत अध्यक्ष महोदय तिथं 9,000 कोटीचं नुकसान झालं. आता जेव्हा नुकसान अध्यक्ष महोदय शेतकऱ्याचं होतं तेव्हा पैसा कुठून आणणार, कोणाकडनं मागणार? त्याचे नातेवाईक बघितले ते सुद्धा शेतकरी, त्यांच्याकडे पैसा नाही, बँका पैसा देत नाही. मग असं नुकसान झालं तर त्याची अपेक्षा असते की सरकारकडनं कुठेतरी मदत होईल. भावांतर योजना जेव्हा सांगितली गेली, शेतकऱ्याला वाटलं अरे वा चांगली योजना, आपल्याला पैसे मिळतील. पण अध्यक्ष महोदय, या बजेटमध्ये भावांतर योजनेबद्दल कुठेही काही बोललं गेलं नाही. पक्षांतरबद्दल अनेक वेळा बोललं गेलं, पण भावांतर योजना जी तुम्ही बोलला होता त्याच्यासाठी जर 25,000 कोटी तुम्ही दिले असते, जो जो शेतकरी ज्या ज्या पिकामध्ये अडचणी तिथं जर मदत केली असती तर अध्यक्ष महोदय मी तुम्हाला सांगतो शेतकरी खऱ्या अर्थाने सुखी झाला असता. आणि आज शेतकरी अडचणीत असल्यामुळे शेतकऱ्याची मागणी आहे की आम्हाला मदत करा, आम्हाला कर्जमाफी द्या. आणि कर्जमाफी हा शब्द तिथे असणाऱ्या नेत्यांनी त्या काळामध्ये दिला होता. आणि मग आज तुमच्या हातामध्ये सगळी सत्ता असताना, केंद्रात तुमचं राज्य असताना सत्ता असताना, राज्यात तुमची सत्ता असताना सुद्धा तुम्हाला जर देता येत नसेल तर अध्यक्ष महोदय याला आपण काय म्हणणार? सामान्य लोक म्हणतात आम्हाला फसवलं. अध्यक्ष महोदय, म्हणून मी म्हणतो, विनंती करतो की अजितदादा जेव्हा उत्तर देतील भावांतर योजनेबद्दल त्यांना बोलावं लागेल, कर्जमाफीमध्ये अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी बोलावं लागेल. तसंच शेतकरी सन्मान निधीमध्ये तुम्हीच ती योजना आणली, चांगली गोष्ट आहे. काही दिवसांपूर्वी ऑनलाईन आपले मुख्यमंत्री साहेब होते, तिथं पंतप्रधान साहेब होते, त्याच्यावर काहीतरी चर्चा चालू होती, बिहारमध्ये तो कार्यक्रम होता आणि या बाजूला आपल्या राज्याचे मुख्यमंत्री, ते पद अतिशय महत्वाचे आहे, त्यांनी दिलेला शब्द हा पूर्णच करावा लागतो कारण तो महाराष्ट्र शब्द असतो. त्या ऑनलाईनवर त्यांनी सांगितलं की आम्ही सुद्धा 3000 रुपये तिथं शेतकरी सन्मान निधीमध्ये वाढ देणार आहोत. अध्यक्ष महोदय, पण बजेटमध्ये याच्याबद्दलची चर्चा कुठंच तिथं दिसली नाही. म्हणून जेव्हा उत्तर फायनान्स मिनिस्टर साहेब तिथं देतील तेव्हा नक्कीच त्या बाबतीतली चर्चा करावी. कारण का मंत्री महोदयांकडे बघितल्यानंतर अध्यक्ष महोदय प्रत्येक मंत्री रोज कुठलं तरी नवीन जॅकेट घालतात, पण आमच्या शेतकऱ्याचा फाटका सदरा बघायला कोणाला वेळ नाही अध्यक्ष महोदय. त्या अनुषंगाने अध्यक्ष महोदय खऱ्या अर्थाने शेतकऱ्याला काय पाहिजे हे जाणून घेण्याची अध्यक्ष महोदय तिथं जरूरत आहे. लाडक्या बहिणींबद्दल बोललो, अपेक्षा अध्यक्ष महोदय, कारण का उत्पादनाला जर भाव नसेल, नोकऱ्या नसतील, हातात पैसा नसेल, खर्च जर घराचा वाढला असेल, शेताचा खर्च वाढला, छोटा मोठा व्यवसाय करतो त्याचा खर्च वाढला असेल, तर लोकांकडे अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामधल्या 80 ते 90% लोकांकडे पैसा नाही. म्हणून 1500 रुपये जेव्हा लाडक्या बहिणीला मिळाले त्यात ती आनंदी झाली. पण दुर्दैव असं की 15 रुपयामध्ये सुद्धा ती आनंदी होती, कारण का अध्यक्ष महोदय बाकी कुठंच काय मिळेना. आणि त्यात तिची अपेक्षा की 2100 रुपये तिथं मिळावेत. तुम्ही तिथं जाहीरनाम्यामध्ये बोलला होता, भाषणामध्ये बोलला होता, मोठ्या मोठ्या कार्यक्रमामध्ये बोलला होता. अजितदादांना विनंती करतो, आमच्या लाडक्या बहिणींच्या वतीने हा गुलाबी शर्ट घालून मी विनंती करतो की आमच्या लाडक्या बहिणींना तिथं 2100 रुपये महिन्याला अध्यक्ष महोदय त्या ठिकाणी दिलं पाहिजे.